लेकराचे हाल हालचाल बर शिक्षण एवढं महाग झालंय लेकरा बाळाच जीण मुश्किल झालं आपल्या पोरी बाळी लेकर, लेकर डॉक्टर होतील वकील होतील इंजिनियर होतील एमबीबीएस होतील एमडी होतील पीएसआय होतील तहसीलदार होतील कलेक्टर होतील आपल्या घरात लालदी येईल तर लेकर वाळ आयुष्यात सुखी समाधानी होते आणि मराठी विसरू नका <प्राथ> हमेशाच नुसतं न्याच्या मागं पळू नका आओ टेक टेक लय अवघड सांभाळणं सोपं नाही मग मला माहिती आहे आता नऊच्या पुढं राती तर कशी संभळतो संप मलाच माहिती नऊच्या पुढं तर कोणचाच बापार रेटत नाही देऊ कसला वाघ त्याच्या पुढे अनुभव उभा करा धुपलच काढतो तो फोनवर लय अवघडे राजकीय नेत्याच्या दबावाला बळी पडून कोणी मुंबईला येत थांबू नका तुम्हाला वाटण आमची सत्ता आहे सत्तेतल्या मराठ्यांना पण सांगतो तुमची सत्ता आहे तुमचा आमदार आहे तुमचा खासदार आहे तुमचे मंत्री आहे म्हणून तुमच्या लेखाचं किंवा लेखीच फुकट शिक्षण होणार नाहीये कुठला मंत्री तुमची फीस भरणार नाहीये तुमची सत्ता आली म्हणजे तुम्हाला फुकट नोकरी लागणार नाहीये त्याच्यासाठी आरक्षण गरजेचं इथ जातीच संकट आलंय संकट आलंय तर आता त्या जातीचं तुम्हाला रक्षण करावं लागणार राज्यातल्या सगळ्या पक्षातल्या आमदार खासदार मंत्र्यांना सांगतो माझ्या जातीसाठी धावून या माझा समाज आणि जात मोठी होऊ नये म्हणून सगळे एकवटले तुम्ही काहीही करा माझी जात हारू देऊ नका तुम्हाला हात जोडून विनंती जातीचं रक्षण करा सगळे तुटून पडा पक्षाचा विचार करू नका तुमचा नुकसान झाला तर पण चंद्र सूर्य आहे तो पर्यंत कल्याण होईल लक्षात ठेवा जात तुम्हाला कधीच विसरणार नाही पण तुम्ही न आलात ना ही जात मरेपर्यंत तुम्हाला शाप देत राहणार तुम्हाला कधीच विसरणार नाही लेखी बाळीची खाऊ नका प्रत्येक पक्षातल्या लेखी बाळीला सुद्धा आरक्षण लागतं की सांगाल ज्या वेळेस मराठ्यांची लढाई आमच्यासाठी चालली होती त्यावेळेस पप्पा मग मी तुम्ही लढायला नाही गेले माझ्या आयुष्याचं वाटोळ झालं लेकरा बाळाच्या मराठ्यांनी शापशिवाय खाऊ नका सगळ्यांनी या जातीच्या लढाईत एकोणतीस ऑगस्टला उतरा आणि दिवस तरी किती येत राह तीन सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस कना कना मुंबईला यायचं नुसतं कना कना माघार या बर खरं बोललो आता काही खोट आहे का समाजाला खुले पर्याय केले ज्याला राहायचंय मुंबईत दहा पंधरा दिवस चाला तरी पंचावन्न लाख का काय लोक झाले तिथे राहणारे असं म्हणतेत मला काय माहित नाही कोणाकडे यादी कुणाला माहित आता पंचावन्न लाख राहायचे म्हणल्यावर मुंबईच बाहेरच राहायचं काय नाही आता एक शेवटचं टोक आणि सोडायला यायला दीड कोटी पेक्षा जास्त ज्याला इथं थांबायचं इथं काम आहेत कोण म्हणलं काय सोयी करा तिथं दगड सुद्धा नीट नाहीत आशे आहेत व वाकडे तिकडे वेगळेच दगड आहेत कोणत्याच देशात दगड नाही बघ कोणाकडे गोल असते काही खरबुड मरबुड त्यांची आशे बुड़ मर आहेत कसा टाका तुम्ही तरी तो दगड असाच उभारत कस टाकता येणार नाही तुम्हाला त्याच्यावर काही बघितलं तसलं का बघायला मिळालंच नाही आणखीन एगळेच येऊ जे बघायला नाही तेच दगड आहेत असे दगड कुठं दिसतं काय खेकड्यासारखे वर दुऱ्या केलेल्या का दगड म्हणते होय त्याला ते उचलून ना इकडं तरी बसता येत नाही त्याचा खाली पावसात झोपायला बसावं किंवा आडोशाला बस बसावं तर बसता येत नाही आपल्या तिकडे डोक्यापेक्षा मोठा दगडत नसत आडोशाला बसलं तरी पाऊस लागत नाही ते इकडेच दगडत जाऊ दे ते विषय होईल कसं तरी आता प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी आता विचार करायची गरज आहे तुम्ही मला इमानदार लागलात मी तुम्हाला इमानदार लागलो मला इमानदारे सांगा दोन वर्ष झालं तुम्हाला आहे तुमचे मान खाली होईल असं एक पाऊल उचलला का आत्ता बऱ्या आणि पुढेही उचलणार नाही फक्त मग हे डाव टाकत गेलो मी डावं टाकत गेलो फक्त काही वेळ चार पावलं मागे सरक पुढे सरक माझ्या समाजाला अठ्ठावन्न लाख नोंदी म्हणजे तीन करोड मराठ्यांना मी माझ्या पद्धतीनं डोका लावून मिळवून दिले आता उगा थोडं राहिलं मुंबईला एक दान का आणला शंभर टक्के मराठा आरक्षण टेन्शनच नाही कुंकडं प्रमाणपत्र कड उभा राहून कुठं उभा राह उभा म्हणजे तिकडं नाही इकडे शिकायला त्याला नोकरीला नाही तर पळात आणि तिकडंच त्यांचं असं पोट दुखा लागले तेव्हापासून आम्हाला कुठं जागा आपल्या पोरामध्ये वड्यात आई काय मग काय लिचर तू कुठं जागा आहे तुला आम्हाला काय माहिती तुला कुठं जागा आहे ती आमच आमचं धोरण टेकण तू उघडं टेकित आमच्यापाशी या बारीने जातीला हरवून नाही द्यायचे काही करून जिंकायचं त्यांनी काहीतरी बातम्या येतात चॅनलच्या बांधवाच्या म्हणले मराठ्याला रोखायसाठी काय कोण षडयंत्र केले पाहुणे पोस्तर बसले दोन तिघ जण एक तात्यान दोन दोन तात्यान एकता त्या दोन रातभर शेंग आणतो तिथे दोन एकामेकाला पुढं घालित असते ना दुसरं काय ते, ते म्हणत आज अजितदादा तू हे पुढं म्हणत असे शिंदे साहेब तू पुढं तो गं असेल तू तुपलाच होय पुढं आम्ही पुढं होत नाही मागं होत नाही तुपला उद्योग तू बघ आता मुख्यमंत्री तू हे म्हणलं त्या लॉकर सवय ते चालतं चालतं कोपर नंतर दुसऱ्याला सगळ्या मराठ्याच्या नेत्याचं वाटोळ करून टाकलं त्यांनी तरी हे आमचा साहेब साहेबला चांगला आहे हाय तर घे हिंड त्याला घेऊन ये नाही तर काय आलं ना खरं बोललो राग येतो तू अन अंधरात म्हणते तुम्ही बोलता ते बरं का काल तीन आमदार आलते माझ्याकडं मग आलते का नव्हते रे काल तीन आलते मग ते म्हणले तुम्ही बोलता ते आहे बरं का म्हणलं मग ते म्हणले नको बिलगुते तर लय खुंशी येते म्हणजे मी बोललेला पटत आहे मी त्यांना ते म्हणले लय अवघड आहे म्हणे ते म्हणले तुम्ही बोलतात ना हे तंत तंत पटतय आम्हाला सगळ्याला एक एक जोड केलाय म्हणे आणि जेवढे मंत्री येत सगळ्याला ओइड्डी दिले म्हणे एक एक आणि ओइडी जोडून एक मंत्री म्हणला माळीला सुद्धा लागत नाही माळ म्हणजे एवढ्याला घालतो तो टप्पो ते म्हणला माळीला सुद्धा लागत नाही एवढूलेच ओइडी दिलेत म्हणले ना असे हुशार आहे ते चाभरे आम्हीच हे काही करायला गेलं त्याला सांगत आहे जबाबदार माणूस असा आपल्याला त्यांच्याशी घेणं नाही पण खरी परिस्थिती अशी आहे जर आपलं मोठं घर सोडून शिंदे साहेब जर तुमच्याकडे आले त्याच्यावर विश्वास ठेवून सांभाळला पाहिजे मोठं घर सोडून अजित पवार जर तुमच्याकडे आले तर सांभाळलं पाहिजे सगळ्याचे मागं भुंगे लावून ठेवले बारीक बारीक पक्षाचा कार्यक्रमच लावलाय ते कुणाच्यात नाही राहिले कुणाला म्हणतात आम्ही तुमची ती बारकाले पक्षावाले हो कुणाच्या रॅली झिंडत देत माग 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 अशी फजिती केली जाती जातीत माणसं ठुले नाही देवेंद्र फडोसनी जाती जातीत मराठी ओबीसीवर घाली ओबीसी मराठीवर घाली भांडणं झाले का आपल्याने ओबीसीचे त्याला म्हणा तो किती कंटिरी होतो मी भांडणं सोडून देत नाही मराठीचे ओबीसीचे तुला काय करायचं तर कर सगळ्या काड्या टाकून बघत आहे दहा बारा जण दहा बारा जण जाऊन हिंडत येत पण काहीच उपयोग होत नाही लईच लयच पोट्या मग करे सतरा ताळीच्या बिल्डिंग वरच जाऊन बसले वर त्या मुंबई ते मुख्यमंत्री मला म्हणता हे कुडून गेले म्हणलं मला काय आहे तुम, तुम्ही तुमचं जाऊन बघा कुडून गेले काय त्या हाटला पुढं चहा काय शिजीत बसली आई आपल्या इकडे पाच रुपयाला चहा आहे दहा रुपयाला त्याला काय माहिती चहाची किंमत किती टप्पू हाटलात गेलो रेटून चहा आपलं आणि चहा आपल्यावर त्याला अडीचशे कि तीनशे रुपये मागितले ते मला तीनशे दोन माणसा चहा येतो म्हणे मी तो बाबा आपण बोल इतके पैसे असते का म्हणे आम तिकडे येऊ जमत नाही म्हणे ऐकलं नाही त्याच्या दारातच भात सुरू केला शिजाली तीन घंटे भातच शिजाना याचा त्याचं हटालच बंद पडलं याच्या नादी लागणं सोपं नाही आपली एक पोराची टीम गेली आणि ती कोणचा झोन होता मंत्र्याचा त्या झोन मध्ये बसलं ते म्हणले पोलीस आले म्हणले भाऊ हे झोन आहे तो हो। कोणचा काही व्यापी झोन याच्यात नाही बसता येत त्याला माहीत हळू मंत्र्यात झोने त्याने जेच कपडे काढले पाणी जे फेस करीत दांग झाला चार घंट